नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील विक्रमी मताने निवडून येणार. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केला ठाम विश्वास. विरोधकांची संसद बंद करण्याची भाषा निराधार.
दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी साहेबच होणार आहे आणि राज्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे खासदार मोठ्या मताधिक्याने खासदारच होणार आहे, याची मी तुम्हाला खात्री निश्चितपणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. आता आपली काही महाआघाडीचे चांडळ चौकटी आपल्या तालुक्यामध्ये फिरते, प्रचार करण्याचं काम करतात आणि प्रचार करताना माझ्यावर आरोप करतात, खासदार साहेबावर आरोप करतात. आता हे आरोप करणारे माणसं आपल्याला माहिती का मागच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये हे केवळ आणि केवळ कोणामुळे मला असं वाटतं जिल्हा परिषदेची सत्ता काय आता तुम्हाला मी सांगतो, हळूहळू सगळं सांगतो, तर तुम्हाला माहिती म्हणून सांगतो का जिल्हा परिषद ज्याच्या जोवर केली, जिल्हा परिषदेची निवडणूक जिंकली, तिथं त्या ठिकाणी पैसे खर्च केले आणि मागच्या वेळेला दादा पाटलाची सहानुभूती घेऊन जिल्हा परिषदेचे सदस्य झाले आणि त्याच दिवशी सकाळची गुलाल न झटकता खानामदार खासदार बाळासाहेब विखे पाटलाकडे गेले आणि तिथून त्या सत्तेचं पद मिळवलं आणि पद मिळून मला असं वाटतं जनतेचा काय कुठल्या प्रकारचा फायदा झाला नाही. एकही काम मला असं वाटतं तुमच्या मतदारसंघामध्ये जे झालंय ते टक्केवारी घेतल्याशिवाय मला असं वाटतं मतदान कुठल्या प्रकारचं होण्याचं काम झालं नाही. खासदार साहेबाला एक विनंती करतो, ते जे काय आपल्यावर आरोप करतात हे काय आरोप त्या ठिकाणी आपल्याला काय करत नाही, त्यांचा अजून कदाचित तुमच्याकडून पाकिट पोहोच झालं नसेल म्हणून मला असं वाटतं ते आरोप करण्याचं काम करतात. आता एकदा जर कदाचित तुम्ही जर पाकिट पोहोच केलं तर तुम्हाला सांगतो का ते लगेचच आजारी पडण्याचं काम करतील. काल मार्केट कमिटीला सुद्धा आम्ही त्यांना पाकिट पोहोच केलं, पोहोच केलं तर लगेच शांत होऊन गेले. अशा गोष्टी तुम्हाला सांगतो का घडण्याचं काम त्या ठिकाणी होण्याचं काम होत आहे. आणि जिल्हा परिषदमध्ये करतात काय, सकाळी जसं आपण पाहतो का आपण जिल्हा परिषदचा नोकर ऑफिस उघडायला जातो आणि बंद ज्या वेळेला सुट्टी होते त्या वेळेला बंद करण्याचं काम होत आहे. तेवढंच काम मला असं वाटतं ह्या दोन तीन सदस्याला दिलेत, त्यांना आपण सकाळची जाणे, जिल्हा परिषद ऑफिस उघडणे आणि उघडल्यानंतर जे जे आपल्याला कामं मिळवता येतील त्यांनी ग्रामपंचायतच्या कामामध्ये सुद्धा टक्केवारी मला असं वाटतं घेण्याला सोडण्याचं काम कुठल्या प्रकारचं करण्याचं काम केलं नाही. आरोप मात्र तुम्हाला सांगतो का आमच्यावर होतोय का कर्डिले साहेबांनी म्हणले जिल्हा बँकेमध्ये फार मोठा घोटाळा केलाय, फार मोठा पैसे खाल्लेत. आता ज्याचा चष्मा तसा आहे याला तशाच पद्धतीने चष्म्यातून दिसण्याचं काम मला असं वाटतं नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी होण्याचं काम केलं. ज्या माणसाने तुम्हाला खासदार केलं त्याच्या दातातलं अजून तुमचं निघालं नाही, परंतु तुम्ही मात्र त्याच्यावर आरोप करण्याचं काम केलंय. आता खासदार साहेबाला सांगू इच्छितो, आता काही जरी झालं परत उद्या कुठल्याच त्या ठिकाणी सत्तेवर आणि पदावर दिसणार नाही एवढी खात्री या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी देतो. आता आमचे सोयरे आमच्यावर आरोप करतात, ते म्हणतात काही जरी झालं तर कर्डिले साहेबाला मी आमदार होऊनच देणार नाही. अरे मी पंचवीस वर्ष आमदार झालो, जिल्हा बँकेचा चेअरमन झालो, राज्याचा मंत्री झालो, तुम्ही दोन वेळा उभा राहिले, तुम्ही ढोंगाडोर पडले, तुम्हाला स्वतःला निवडून येता आलं नाही आणि तुम्ही मात्र आमच्यावर आरोप करण्याचं काम करता. त्याच्यासारखं दुसरा कुठल्या प्रकारचा दुर्दैव नाही. आता जर कदाचित तुम्हाला जायचं असेल त्या हॉटेलवर काय अवस्थेत पडलेले असेल तुम्हाला पाहायला मिळेल. संध्याकाळी दोन वाजता त्यांना आपल्याला ड्रायव्हरला उचलावं लागतं, गाडीत घालावं लागतं आणि घरी नेऊन त्यांना पोहोच करावं लागतं. आणि ते म्हणतात आता कर्डिले साहेबाला मी खासदार आमदार होऊन देणार नाही. अरे तुमच्या भरोश्यावर आमदार मी राहिलो नाही, मला जर तेवढी तुमची जर ताकद होते तर तुम्हाला आमदार कधी होता आलं नाही. त्याचं दुःख आणि त्याचं शल्य मला असं वाटतं त्यांना त्या ठिकाणी वाटण्याचं काम होत आहे, म्हणून ते आरोप करण्याचं काम करतात. एखाद्या राज्य सरकारकडून एखादं काम मंजूर झालं, एखादं जर कदाचित केंद्र सरकारकडून मंजूर झालं का त्यांना मंजुरीचे पत्र झालं मिळाल्याची माहिती मिळाली तर लगेचच पत्र तयार करायचं, त्या खात्याच्या अधिकाऱ्याला लगेच पत्र द्यायचं, उपोषणाला बसायचं, फोटो काढायचा आणि मग त्यांनी सांगायचं की ही फक्त आणि फक्त आमच्या उपोषणामुळे ही काम मंजूर होण्याचं काम झालं. आपण पाहिलं राज्याच्या सरकारने शेतकऱ्याचं व्याज घेऊ नये म्हणून चौदा तारखेला परिपत्रक काढलं आणि त्यांच्या हातात पडलं. लगेच दुसऱ्या दिवशी डीलरकडे गेले आणि उपोषण केलं आणि मग म्हणले का आमच्यामुळंच आता ही जी काय आपल्याला व्याज मिळणार आहे आमच्या उपोषणावरच मिळ मिळणार आहे. अरे तुमच्या उपोषणावर मिळणार नाही. आज जिल्हा बँकेचा चेअरमन हा शेतकऱ्याचा चेअरमन झालेला आहे. कालपर्यंत जिल्हा बँक जर पाहिली तर कारखानदाराची बँक म्हणून याची ओळख होते. कर्डिले साहेब संचालक झाल्यापासून अनेक शेतकऱ्याला वेगवेगळ्या प्रकारची मला असं वाटतं का आपण मदत करण्याचं काम केलं. तुम्ही माहिती का आता खेळतं भांडवल हे केंद्र सरकारने फक्त पाच वर्षाकरता काढलं होतं. मी संचालक झाल्यापासून पाच वर्षापासून आपल्या नगर जिल्ह्याला दोनशे कोटी रुपयाचं, ज्याच्याजवळ गाई नाही, म्हैस नाही, शेळी नाही, अशा ठिकाणी तुम्हाला सांगतो का आपण कर्ज वाटप करून देण्याचा काय शंभर टक्के निर्णय घेण्याचं आपण काम केलं. त्यामुळे तुम्ही काय कुठल्या प्रकारची चिंता करण्याचं काय काम करू नका. आणि आरोप मात्र आमच्यावर होता, कर्डिले साहेबांनी म्हणले याचे पैसे खाल्ले, त्याचे पैसे खाल्ले. अरे तुम्हाला नैतिक अधिकार काय? तुम्ही अनेक तुम्हाला कामातून पैसे खाल्ले, लुटले आणि एवढ्या या मोठमोठ्या गाड्या घेऊन फिरण्याचं काम होतं आणि सहानुभूती मिळवण्याचं काम होतं. आपला जो काही उमेदवार आहे तो पण असा दाखतो का मी आज वय पाच वर्ष आमदार झालो, पडक्या घरात राहतो. आता एक पडकं घर फक्त तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला दाखवायला आहे, पण दुसरा आलेशान बंगला मात्र तुम्हाला पाहण्याचं काम झालं नाही आणि मग ते सहानुभूती मिळतो. आता आमची आमच्यासारखे राजकारणी पुढारी आपल्याला माहिती, आम्हाला जर कदाचित सहानुभूती मिळायची असेल तर आम्ही कुठे चहा पितो, कुठे वडे खातो आणि तुमच्यासारख्याला सांगतो का याचा व्हिडिओ काढ आणि कर्डिले साहेब आणि खासदार साहेब पाचपुते साहेब म्हणजे ह्या टपरीवर चहा पित होते, येड्यात काढायचं काम आमच्यासारखे पुढारी शंभर टक्के करते. तशाच गोष्टी येड्यात काढायचं काम मला असं वाटतं का यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं. म्हणून मी आपल्याला सांगतो का याच्यावर काय विश्वास ठेवण्याचं काम करू नका. आम्ही पण तेच करतो, परंतु आम्ही तुम्हाला सांगतो का राजकारण म्हणून विकास करतो आणि विकासाच्या कामावरच लोकाला मतं मागून आपण सत्ता मिळवण्याचं काम करतो. यांनी फक्त भुलवण्याचं दुल करायचं, याच्यापेक्षा काय कुठली गोष्ट काही घडली नाही. आपण पाहिलंय का, का सभेमध्ये पाहिलं, एक फेट्यावाल्याला म्हाताऱ्याला पाहिलं, जवळ बसवलं, त्याच्याच खिशात शंभर रुपये टाकले आणि त्याला सांगितलं का मी भाषणाला उठलो का लगेचच ते शंभर रुपये काढा आणि म्हणले ह्या उमेदवाराला माझ्या कष्टातून मी शंभर रुपये मदत करण्याचं काम करतो. त्याचाही व्हिडिओ सुद्धा काढण्याचं आपण काम केलं. आपल्याला माहिती आहे का ही नाटक आपल्याला माहिती आहे करले जातं. या नाटकाला कुठल्याच प्रकारचा बळी न पडता आपण एक गोष्टीची गरज आहे, आपण खासदार साहेब हे सुसंस्कृत येतं, आपल्याला डॉक्टर येतं आणि आपल्या मुलाबाळाचं जर पुढच्या दृष्टीने भविष्य जर करायचं असेल तर तुम्हाला सांगतो का आता खासदाराशिवाय कुठल्या प्रकारचा पर्याय राहिला नाही. आज आपण पाहतो इकडं सोलापूर हायवे जर पाहिला तर तुम्ही अनुभवला, नगरचा उड्डाणपाल पाहिला, तुमचा आपण या वयाचा बायपास पाहिला, अशा अनेक मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे काम त्यांच्या पाच चार चार वर्षाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास आपल्याला पाहायला मिळण्याचं काम झालं आणि तोच विकास आपल्याला काम मागण्याचा नैतिक त्या अधिकार आहे. आता काल तर तुम्हाला सांगतो राहुरी तालुक्यामध्ये नेते आले होते आणि तिथं सभा झाली. तिथं राहुरी तालुक्याच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं का आता आम्हाला प्यायला पाणी मिळत नाही, आम्हाला पाण्याची व्यवस्था करा, म्हणून त्यांनी पिण्याची प्यायच्या पाण्याची मागणी केली. आता त्यावेळेला आपला उमेदवार काय म्हणला का आता तुम्हाला सांगतो पारनेर पाल्या तालुक्यात येऊन पहा, एवढं मी पाणीच पाणी करून टाकलंय, आज सत्तर टँकर चालू होतं, ते म्हणले पाणीची पाणी चालू केलं आणि मला जर खासदार जर झाला, जर कदाचित मला पाणी दिलं नाही तर संसद बंद पाडण्याचं मी काम करतोय. आता इथं पाचशे साठ खासदार असतात आणि एक टिकोजीराव जाऊन तो जर संसद जर बंद करीत असेल तर मला असं वाटतं ही आश्चर्याची बाब म्हणावं लागेल. अशा गोष्टीचं मला असं वाटतं ही सगळं नाटक उभा करण्याचं काम करतोय. आता तिथं जर पाहिलं नेत्या देशाचे नेते शरद पवार साहेबांनी दहा माणसं उभा केले, पाच माणसाच्या आधीच वाट लागली, पाच माणसं शिल्लक राहिले, एखादा अर्धा आला तर निवडून येईल आणि मग एखादा अर्धा निवडून आला तो पाचशे साठ खासदाराचा संसद बंद करायला निघाला. तुमचं राज्यामध्ये सरकार होतं, सत्ता होती, विधानसभेचे आमदार होते, किती वेळा तुम्ही तुम्हाला सांगतो का विधानसभेचं हाऊस बंद केलं, किती वेळाला शेतकऱ्यासाठी प्रयत्न केले, ही कुठल्याच प्रकारची गोष्ट काय घडण्याचं काम होत नाही. म्हणून यांच्यावर काय कुठल्या प्रकारचा विश्वास ठेवू नका. आणि हे जे काय आमचे आरोप करणारे माणसं आहेत तुम्हाला सांगतो का थोड्या दिवसात जे थांबून घेतलेले तुम्हाला पाहायला मिळतील. कोणाचं पोट दुखन, कोणाला काय एखाद्या त्या ठिकाणी पाय मुरगळून घेते, हॉस्पिटलला ऍडमिट होते, पाकिट मिळूस तर त्यांना त्या ठिकाणी एवढं आरडावं लागणारच आहे. जोपर्यंत खासदार साहेब तुम्ही पाकिट काढीत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगतो का हे आरोप करण्याचं काम करीन. हे पाकिटवाले माणसं आहेत, हे दुसरं तिसरं काय कुठल्या प्रकारची गोष्ट करत नाही आणि हे पाकिट मिळूनच बोलायचं काम लोकांना केलं. आता इथून पुढे कुठल्याच प्रकारचं बोलणं होणार नाही. त्यांना माहिती आता आमचं सगळं आटपलेलं आहे, संपलेलं आहे. आता त्यांनी पाहिलं मागच्या लोकसभेच्या दिलीप गांधीच्या निवडणुकीला पाहिलं, त्या निवडणुकीमध्ये कधी सक्रिय राहिले नाही, कारण त्यांनी पाहिलं का आता याच्या कोणा पाकिट आणि त्याच्या कोणा पाकिट येत आहे. त्यांना माहिती आहे स्वतः कधी कब्बर चहा पाजायची माहिती नाही. एखाद्या सत्यनारायणच्या जर पूजाला गेले आणि ते पूजाला जर दर्शनाला गेले, तिथं जर कदाचित पैसे पडलेले असले तर तुम्हाला सांगतो की सत्यनारायणच्या पुढच्या सुद्धा पैसे उचलून खिशात घालतील. याच्यापेक्षा दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याच प्रकारचं काम होत नाही. अशा पद्धतीचे ही लोकमंडळी आपल्याला पाहायला मिळते, एवढंच या निमित्ताने त्या ठिकाणी सांगतो.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news Shrigonda.